मी बऱ्याच प्रकारचे समोसे बनवले, पण Paneer tikka samosa हा माझ्याकडून राहूनच गेलेला होता. तर तो samosa मी बनवला आहे, पण एवढा टेस्टी होईल असं मला वाटलं नव्हतं. तर आपण त्याची Recipe बघून घेऊया. बाऊलमध्ये दोन चमचे दही घेतले. दही चांगलं अगोदर फेटून घ्यायचं आहे. दह्यामध्ये गुठळ्या राहू नये म्हणून दह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं प्लेन आणि मऊसूत असं दही झालं पाहिजे. आता दह्यामध्ये आपण पनीर कट केलेलं टाकणार आहोत. तर जवळजवळ शंभर ग्रॅम मी पनीर घेतले, ते बारीक कट करून टाकले. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो त्यामध्ये टाकायचा आहे. शिमला मिरची अर्धी चिरून घेतली आहे, ती पण त्यामध्ये टाकून घेऊ. आता काही मसाले त्यामध्ये घालायचे तर अगोदर अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. एक चमचा लाल तिखट घेतले ते घालूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. कसुरी मेथी घेतली ती एक चमचा घालायची आणि छान असं मिक्स करायचं आहे. दही आणि मसाल्यांमुळे पनीरला एकदम रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट येते. आता हे छान असं मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवायचं आहे जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा पाऊण तास तरी पनीर मॅरिनेट करायला ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं होऊन गेलेत, मॅरिनेशन चांगलं झालेलं आहे. गॅसवरती पॅन ठेवूया. त्यामध्ये दोन चमचे बटर आणि अर्धा चमचा एवढं तेल घालायचं आहे. कधीही गरम भांड्यामध्ये आपण कधी बटर वापरायला घेतलं ना, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं, म्हणजे बटर जळत नाही. आता मॅरिनेट केलेलं पनीर सगळं पॅनमध्ये टाकून घेऊया. आता हे मॅरिनेट केलेलं पनीर आपण पॅनमध्ये हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पनीर मऊसूत राहील आणि त्याला छान असा टिक्का फ्लेवर येईल. आता इथे काही महत्त्वाच्या टिप्स पण आहेत. पॅन जर खूप गरम असेल ना तर त्यामध्ये दही जळलं जातं, त्यामुळे अगदी कमी गॅस ठेवायचा आणि पनीर चांगलं परतून घ्यायचं. पाणी जर जास्त पनीरला सुटलं असेल तर झाकण न लावता परतवून घ्यायचं, म्हणजे पाणी लवकर सोकलं जातं. आता दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या टाकलेत. एक चमचा धनापूड, एक चमचा जिरापूड आणि बडीशेप पूड एक चमचा टाकून परत परतून घ्यायचे दोन ते तीन मिनिटासाठी. जोपर्यंत पाणी चांगलं पनीरमधलं सुकत नाही तोपर्यंत परतून घ्या. सगळ्या बाजूनी अगदी सोनेरी रंग येईपर्यंत परतून झालेले आहे आणि पाणी पण चांगलं सुकलेलं आहे पनीरमधलं. तर आपण थंड करायला ठेवू आणि कणिक मळायला घेऊ. आता पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया, म्हणजे अर्धा चमचा एवढं मीठ घातले. आता ओवा एक चमचा घेतलाय, तो हातावरती चांगला चोळायचा आणि मग घालायचा. हातावरती ओवा चोळला ना की त्याचा फ्लेवर चांगला पिठामध्ये उतरतो आणि मग samosa चांगला चवीला लागतो. एक वाटी थंड तेल घेतले ते पिठामध्ये टाकू. पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचं आणि मग थोडं थोडंसं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा. या पिठामध्ये तेल घातल्याने samosa अगदी खुसखुशीत होतो, म्हणून या पिठामध्ये आपण तेलाचा वापर करतो. पीठ चांगलं घट्ट मळून झालेले झाकून ठेवूया एक दहा मिनिटासाठी. दहा मिनिटामध्ये पीठसुद्धा चांगलं भिजलं पाहिजे, म्हणजे पीठ भिजल्याने सुद्धा समोसे चांगले कुरकुरीत होतात.
दहा मिनिटानंतर झाकण काढले ना की परत थोडीशी कणिक मळून घ्यायची, म्हणजे मऊसूद गोळा तयार होतो. आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. एकदाच गोळे तयार करून ठेवा म्हणजे पुढे उशीर होत नाही. एक गोळा लाटायला घ्या, मात्र अगदी मीडियम साईजमध्ये लाटा. पातळ लाटला तर samosa तेलामध्ये फुटेल. जेव्हा आपण फिलिंग भरतो त्यावेळेस फाटला पण जातो. जर पातळ लाटलं तर थोडासा जाड झाला तरी चालेल. चाकूने दोन भाग करा, एक भाग हातावरती घ्या, विरुद्ध साईडला दोन्ही बाजूनी अर्ध्या अर्ध्या भागावरती पाणी लावायचं. दोन्ही टोकं जवळ घ्यायचे आणि लास्टपर्यंत त्याला चिकटवत जायचं व्यवस्थित. हा कोन तयार होतो. हा कोन अगदी व्यवस्थित चिकटवा, म्हणजे इथं जर तुम्ही थोडंसं व्यवस्थित नाही चिकटवलं तर परत तेलामध्ये samosa फुटायला नको. पनीरची फिलिंग भरून घेऊया. हवी तेवढीच फिलिंग भरा, जास्त भरू नका. आता वरच्या कडा आहे तिथे पण पाणी लावून घ्यायचं आहे आणि समोरचा भाग अगदी थोडासा दुमडायचा आणि त्याला पण चिकटवून टाकायचं हाताच्या साहाय्याने. अशा प्रकारे छोटासा samosa आपला तयार झालाय. बाकीचे पण समोसे असेच आपण तयार करून घेऊया. मागे मला एक कमेंट आलेली होती की जेव्हा आपण समोस्याच्या कडा बंद करतो त्यावेळेस पाणी लावल्याने तेलामध्ये पाणी उडणार तर नाही ना, पण अगदी आपण पुसट पुसट पाणी लावलेलं असते हाताच्या बोटावरती घेऊन, त्यामुळे पाणी अग-, अजिबात बाहेर येत नाही आणि बाहेर न आल्यामुळे तेलामध्ये उडण्याची काही शक्यताच नसते. तर आता समोसे सगळे तयार झालेले आहेत. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवू. तेल अगदी थोडंसं गुणगुणं झालं ना की त्यामध्ये समोसे सोडायचे. पूर्णपणे टेम्परेचर त्याचं हाय होऊ देऊ नका. जास्त कडक तेल तापलेलं असेल आणि जर तुम्ही समोसे सोडले तर समोसे कुरकुरीत अजिबात होत नाहीत. नॉर्मल तेल आहे तोपर्यंतच समोसे त्यामध्ये सोडायचे आणि अगदी कमी गॅसवरती व कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. जरा जास्त वेळ लागतो पण अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तयार होतात. तर समोसे पण आपले इथे फ्राय करून झालेले आहेत. हे बघा, अगदी कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. थोडासा डार्क कलर अजून हवा असेल तर अजून एक मिनिटभर तुम्ही ठेवलं तरी चालेल. तर कशी वाटली ही Recipe मला नक्की सांगा. Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.